कुणबी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा, डॉक्टर गॅजेट जीआर. कुणबी नावाने ओबीसी मध्ये येणाऱ्या मराठा समाजाची घुसखोरी. हैदराबाद गॅजेट जीआर. कुणबी नावाने ओबीसी मध्ये येणाऱ्या मराठा जातीचे ओबीसी करण हक्काचे. कुणबी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.
संपूर्ण महाराष्ट्राला प्रश्न पडलेला आहे की हा आपला स्वतंत्र भारत देश हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावर चालतोय की हैदराबादच्या निजामाच्या गॅझेटवर चालतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या घटनेमध्ये ओबीसींसाठी जी तरतूद करून ठेवलेली आहे त्या ओबीसींचं जे आरक्षण आहे ते काढून घेण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून केलं जात आहे. गेल्या काही दिवसापूर्वीच हैदराबादच्या निजामाच्या गॅजेटनुसार मराठा जो सधन मराठा समाज आहे की ज्याचं या महाराष्ट्राच्या कारखानदारीमध्ये, बँकांमध्ये, शैक्षणिक संस्थांमध्ये आणि राजकारणामध्ये त्यांचा 60% अधिकचा वाटा त्यांच्याकडे असताना, सधन असताना त्यांना गरीब कुणबी ओबीसी प्रवर्गामध्ये प्रवेश देण्याचं कारस्थान या सरकारचं चालू आहे. आणि हा आज जरी कुणबी समाजावर हा आघात होत असला तरी तो एकट्या कुणबी समाजावर नसून हा ओबीसींवर होणार आहे आणि भविष्यात याचे दुष्परिणाम हे ओबीसी समाजावर होणार आहे. आज जो ओबीसी समाजातले गरीब मुलं आहेत की ज्यांना नोकरीसाठी जे आज आलेले आहेत पुढे, तर त्यांचा बॅकलॉग जो आहे तो एकट्या मराठवाड्यामध्ये 57 लाख मराठा हे कुणबी प्रवर्गामध्ये घुसवून हा बॅकलॉग नोकरीच्या माध्यमातून त्यांच्याकडे जाणार आहे. आणि म्हणून या महाराष्ट्रातले कुणबी ओबीसी हे नोकरीपासून वंचित होऊन, एजबार होऊन त्यांचं आयुष्य हे बर्बाद होणार आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत ओबीसींच्या प्रवर्गामध्ये मराठा समाजाला आरक्षण देऊ नये. दुसरं म्हणजे जो EWS आहे, इकॉनॉमिकली विकर सेक्शन, त्याच्या माध्यमातून 10% एवढं जास्तीचं आरक्षण हे सधन समाजांना दिलेलं असताना सुद्धा त्यांच्यामधील जे गरीब लोक असतील, गरीब बांधव असतील, त्यांना त्याच्यामधून हा दिलेला आहे, सुटकारा दिलेला आहे. आणि असं असताना नव्याने घटनाबाह्य आरक्षण देण्याची गरजच काय? आणि म्हणूनच हे आरक्षण देऊ नये. एकदा आरक्षण दिलेलं असताना दुसऱ्याने नव्याने आरक्षण देऊ नये, ही आमची मागणी आहे.
मुद्दा म्हणजे ओबीसी प्रवर्गामध्ये मराठा समाजाचा होत असलेला समावेश. आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की ओबीसी आरक्षण म्हणजे शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या जातींना दिलं जातं आणि हा एक हक्क आहे आणि हा हक्क सहज मिळालेला नाही आहे. आजपर्यंत अनेक आंदोलनं, बलिदान आणि संघर्षातून हा आरक्षणाचा अधिकार, हक्क आम्हाला मिळालेला आहे आणि हा कुठेतरी मराठा समाजाची घुसखोरी होत आहे आणि हा आरक्षणाचा हक्क आमचा हिसकावून घेण्याचा प्रयत्न चालू झालेला आहे. तर हा हे सगळं जे काही सरकारने चालवलेले षडयंत्र आहे ते आम्ही कदापि सहन करणार नाही. त्यासाठी रस्त्यावर उतरण्याची वेळ आली तर आम्ही नक्कीच उतरू. आज एक प्राथमिक स्वरूपात प्रत्येक तहसीलदार कार्यालयामध्ये निवेदन दिलं जात आहे, परंतु मोठ्या संख्येने जरी रस्त्यावर उतरायची वेळ आली तर आम्ही नक्कीच रस्त्यावर उतरू.
आज रोजी जर तसं असते तर शासनानं डायरेक्ट त्यांच्या 58 लाख नोंदीत आम्ही तपासणार आणि त्यांना कुणबी म्हणून जाहीर करणार असं शक्य झालं असतं? आज परिस्थिती अशी आहे की इथल्या सगळ्या ओबीसीचं कुणबी समाजाला आरक्षण मिळवू नये असे विचाराचे नाही आहेत. तुम्ही 58 लाख नोंदी सापडणार, त्यांचे सगळे सोयरे शोधणार आणि कुणबी त्यांना सर्टिफिकेट देणार. पर्यायानं आज असलेला कुणबी उपेक्षित आहे, अजून 58 लाख आले तर त्यांची अवस्था काय असणार आहे, काय मिळणार आहे? महाराष्ट्रामध्ये 346 ओबीसीच्या जाती, त्या जातीमध्ये आज आमच्या वाट्याला 19% आरक्षण येते, त्यातलं आमच्या वाट्याला काय आहे? आणि अजून जर त्या नोंदी आल्या तर अजून काय होणार आहे? त्यांच्यासाठी वेगवेगळं आरक्षण 10% दिलेलं आहे, EWS असेल, SBC असेल, ही जर असताना सुद्धा जर तुम्ही अजून ओबीसीमध्ये येऊनच आम्हाला पाहिजे असा हट्ट असेल तर हा ओबीसीच्या हक्कावर गदा आहे.